मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण लेटेस्टमध्ये एक कांदा पिकावरती एक व्हिडिओ टाकला होता. त्याच्यावर काही शेतकरी बांधवांचे, काही मित्रांचे कमेंट आले होते की कांदा पिकाला पहिला डोस काय केला पाहिजे, तर त्याच्यावर आज आपण हा व्हिडिओ घेत आहे. तर कांदा पिकाला डोस घेताना तुमच्या जमिनीनुसार तुम्ही त्यामध्ये बदल करू शकता. काही भागामध्ये चुनखडीयुक्त माती असेल, काहीमध्ये माती काळी असेल, काही ठिकाणी मुरमाड जमीन असेल, तुम्ही त्या हिशोबाने त्या खतामध्ये तुम्ही चेंजेस करू शकता. तर आज आपण जो काही हा व्हिडिओ सांगत आहे हा कुठून वाचून किंवा पाठ करून हा आपण सांगत नाही. आपल्याला बांधावर मित्रांनो आपण सलग शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये सात वर्ष झाले प्रॅक्टिकली प्रॅक्टिकली आपण बांधावर जातोय, व्हिजिट करतोय, सल्ला देतोय. तर काही प्लॉट आपण सक्सेससुद्धा केलेले आहेत, काही प्लॉट पाहण्याजोगासुद्धा आहे. आपण हा जो काही डोस सांगणार आहे तो आपल्या अनुभवाच्या बेसवर सांगणार आहे. तर सगळ्यात प्रथम कांदा पिकाला पहिला डोस कधी केला पाहिजे व केव्हा टाकला पाहिजे, किती दिवसानंतर केला पाहिजे. तर कांदा पिकाला जो काही पहिला डोस आहे, आपण जे आंबवणीचं पाणी देतो, आंबवणीचं पाणी म्हणजे पहिलं पाणी, पहिल्या पाण्यानंतर हा डोस तुम्हाला टाकायचा आहे. त्यामध्ये सगळ्यात प्रथम कांदा पिकाला जी काही पहिल्या डोसची गरज, पहिलं काय गरज राहतं, कांद्याला जास्त पातींची संख्या पाहिजे, पोगर झाला पाहिजे, पंजा तयार झाला पाहिजे व फुटवे चांगल्या पद्धतीने निघाले पाहिजे. पातींची संख्या चांगली असेल तर तुमचा कांदा चांगल्या पद्धतीनं तयार होणार आहे, त्याला कवर चांगल्या पद्धतीने येणार आहे, लेहर तयार होणार आहे. तर त्यामध्ये सगळ्यात प्रथम जो काही महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे फॉस्फरस. तर मग फॉस्फरस कोणत्या खतामधून जास्त जातं, तर सगळ्यात प्रथम अठरा सेहेचाळीस किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा ज्या भागामध्ये जास्त मुरमाड जमीन आहे किंवा तिथं पाण्याचं शॉर्टेज आहे, डोंगराळ भाग आहे, तुम्ही तिथे चोवीस चोवीसचा वापर करू शकता. त्यामध्ये नत्र जास्त जाईल, पिकाला एक चांगल्या पद्धतीने ग्रीप भेटेल, वाढ वगैरे चांगली होऊ शकते, काळोखी चांगली होऊ शकते. एकरी मित्रांनो चौदा पस्तीस चौदा किंवा अठरा सेहेचाळीस झिरो किंवा चोवीस चोवीस झिरो याच्यापैकी एक बॅग वापरायची आहे पहिली. त्यामध्ये दुसरं जे काही आहे ते तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंट वापरू शकता किंवा मायक्रोन्यूट्रिएंटची त्रेपन्न किलोची जी काही किट राहते ती वापरू शकता किंवा त्यामध्ये तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट, एक मार्केटमध्ये महावीरा कंपनीचं झेरॉन नावाने एक मॉलिक्यूल आहे, त्याच्यामध्ये झिंक आणि बोरॉन कोटेड, तुम्ही ते एकरी दोन बॅग वापरू शकता. झेरॉन सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे त्याच्यामध्ये तीन कंटेंट कव्हर होतात, त्यामध्ये सल्फर असेल, पी टू ओ फाईव्ह असेल आणि कॅल्शियम असेल. ह्या दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही एक घेऊ शकता, मायक्रोन्यूट्रिएंट किंवा सिंगल सुपर फॉस्फेट. त्यामध्ये तिसरी गोष्ट आहे, दिवसेंदिवशी शेतामधलं ऑर्गॅनिक कार्बन कमी झालेलं आहे. आता शेतकऱ्यांना उत्पन्न थोडंसं जास्त पाहिजे, बाजाराची लेवल कुठंतरी कमी आहे, हा ताळमेळ हा हिशोब जमला पाहिजे, ॲव्हरेज चांगलं निघालं पाहिजे, त्याच्यासाठी पिकाला खतंसुद्धा लवकर लागू पडलं पाहिजे. तर मित्रांनो एवढं मोठं घेण्यापेक्षा एवढंच घ्या, पिकाला लवकर लागू पडलं पाहिजे असं एन पी के युक्त जे काही संयुक्त कॉम्बिनेशन आहे, यारा कंपनी ही मार्केटमधली यारा कॉम्प्लेक्स नावाने एक खत येत आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये बारा अकरा अठराची ग्रेड आहे व त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट आहे. यारा कॉम्प्लेक्स हे असं खत आहे, पिकाला टाकल्यानंतर हे लगेच लागू पडतं. त्याच्यामध्ये तुम्ही यारा कॉम्प्लेक्स पंचवीस किलो घेऊ शकता.
त्याचबरोबर कांदा पिकाला सगळ्यात महत्त्वाचा घटक, कांद्याला जो काही तिखटपणा येतो तो येतो सल्फरमुळं. तर सल्फर हे कांद्याला वापरलंच पाहिजे, शंभर टक्के वापरलं पाहिजे. तर कांद्याला मुळकूज असेल, जमिनीला जो काही उबदारपणा आहे, थंडीमध्ये झाडाची मुळी चालवायची आहे तर तुम्ही सल्फर वापरलं पाहिजे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या नावाने सल्फर आहे, तुम्ही बेनसल्फचा वापर करू शकता किंवा सल्फर मिल कंपनीचं टेक्नो झेड वापरू शकता किंवा तुम्ही को त्याच्यामध्ये तुम्ही सुमिल कंपनीचं एक जिंदा म्हणून सल्फर आहे त्याचा वापर करू शकता. ह्याच्यामध्ये सुद्धा काही वेगवेगळे प्रकार आहेत. सल्फरमध्ये झिंक असेल, काही ठिकाणी सल्फर असेल, असे सुद्धा काही कॉम्बिनेशन आहेत मार्केटमध्ये, तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर हे तुम्ही ढोस अशा पद्धतीनं हा जो काही कॉम्बिनेशन आहे तो तुम्हाला करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला मी आता सांगतो मित्रांनो, पहिल्यापासून अठराशे चाळीस किंवा चौदा पस्तीस चौदाची एक बॅग एकरी, त्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट झेरॉन नावाने तुम्ही दोन बॅग घ्यायच्यात एकरी. त्याचबरोबर तिसरी गोष्ट आहे यारा कंपनीचं यारा कॉम्प्लेक्स एकरी पंचवीस किलो व सल्फरचं जे काही प्रमाण घेणार आहे तुम्ही, सल्फर समजा बेनसल्फ घेतलं तर ते एकरी दहा ते पंधरा किलो टाका आणि जर जिंदा किंवा तुम्ही टेक्नोझेड घेतलं तर एकरी चार किलो. व त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा, थंडीमध्ये मुळी चालत नाही, झाडाला थोडासा कडवटपणा राहिला पाहिजे, थ्रीस मावा तुडतुडाचा अटॅक नकोय, तर एक मार्केटमध्ये मित्रांनो एक मुळीवाढीसाठी एक निमिशिल्ड प्लस म्हणून एक बादली आहे, दहा किलो एकरी ते त्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. एकरी दहा किलो टाकल्यानंतर तुमच्या झाडाची मुळी असेल, तुम्ही जे काही टाकणार जे काही खतं आहेत त्याचा अपटेकसुद्धा एकदम छान पद्धतीनं होतं. तुम्हाला असा हा कॉम्बिनेशन करून पिकाला टाकायचा आहे. काही ठिकाणी जास्त चुनखडक असेल तर तिथं तुम्ही सल्फरचा वापर जास्त करायचा आहे व काही ठिकाणी समजा जिथं पाण्याचा शॉर्टेज आहे, जमीन डोंगराळ आहे, पाणी पटकन निचरा होऊन जातं, तिथं तुम्ही जरा नायट्रोजनयुक्त खतांचा वापर केला तरी चालेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही खताचा डोस केल्यानंतर तुम्हाला एकदम छान पद्धतीनं रिझल्ट जाणवेल. हा पहिला डोस तुमचा ह्या टायमिंगलाच झाला पाहिजे, जेणेकरून त्याच्यामधले जे काही काही कंटेन आहे ते वेळेनुसार पिकाला लागू पडणार आहेत. ज्यावेळेस लवकर लागू पडेल तसंच तुमचा कांदा त्यानुसार तयार होणार आहे. पातींची संख्या असेल, पोगर असेल, पंजा चांगला पद्धतीनं तयार होईल. आणि मित्रांनो, खतं टाकताना हे तुम्हाला तुमच्या जमिनीनुसार टाकायचे आहे, अन्यथा तुम्ही काही जमीन काहींची पोषक असेल, चांगली असेल, रगाट असेल, तुम्ही जर तिथं नायट्रोजनयुक्त जास्त खतांचा वापर केला तुमची कांद्याची मान वाढून जाणार आहे, पिळा येऊन जाईल. त्या पंजा मान वाढल्यानंतर शंभर टक्के पिळा येतो, खाली कांद्याला साईज होत नाही. ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सांगत असताना मी तुम्हाला हे एक सांगू इच्छितो, तुम्ही कांद्याला खत टाकत असताना नुसतं रासायनिक खतावर भर देऊ नका. कांद्याला ऑर्गॅनिक मॅटर असेल, जे काही सेंद्रिय कर्ब असेल, थोडी जैविक खतांकडे सुद्धा भर द्या. त्यामध्ये तुम्हाला शेणखत असेल, लेंडी खत असेल, गांडूळ खत असेल, हाडांचा चुरा असेल, तुम्ही हे सुद्धा वापरू शकता. कारण जमीन आपल्याला जर जिवंत ठेवायची असेल, जमिनीमधले मायक्रो ऑर्गॅनिझम्स जर जिवंत ठेवायचे असेल तर तुम्हाला ह्याची खूप गरज आहे. तुम्ही टाकलेल्या खतांचं विघटन करून ते आपल्या पिकाला जर शंभर टक्के लागू करायचं असेल तर तुमच्या जमिनीमध्ये बॅक्टेरियाच पाहिजे, तुम्ही त्याच्याशिवाय शेती करू शकत नाही. त्याच्यामुळं तुम्ही थोडं ऑर्गॅनिककडे पण भर द्या. अशा पद्धतीनं हा डोस करू शकता.
मित्रांनो, काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये माहिती विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. ओके, धन्यवाद.